प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
महाराष्ट्र शासनाच्या शैक्षणिक धोरणात हिंदी सक्ती जीआरची होळी करत उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीने येथील विंचूर चौफुलीवर आंदोलन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या निर्णयाचा निषेध करून घोषणाबाजी करण्यात आली. उद्धव सेनेच्या वतीने आज मुंबईत मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर येवल्यात हे आंदोलन करण्यात आले. मराठी ही महाराष्ट्राची भाषा असताना हिंदीचा अट्टहास का, असा प्रश्न सेनेच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित करत सरकारविरोधात प्रचंड घोषणाबाजी केली. यावेळी शहराध्यक्ष संजय कासार, छगन आहेर, वाल्मिक गोरे, अरुण शेलार, अमित अनकाईकर, दीपक भदाणे, संतोष गोरे, लक्ष्मण गवळी, इरफान शेख, मॉन्टी मथुरेसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
शासनाच्या हिंदी सक्तीच्या या निर्णयाचा आम्ही शिवसेनेच्या येवला शहराच्या व तालुक्याच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो. जर पूर्ण देशातले लोक पोट भरायसाठी महाराष्ट्रात येतात तर पूर्ण देशात मराठी शिकवा, पण महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्ती करू नये असे आमची सर्वांची या ठिकाणी मागणी आहे. आणि जर या नंतर बी शासनाने जर आमच्यावर जर हिंदी सक्ती लादली तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात छेडू, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
शासनाची हिंदी सक्तीचा जी आर जाळून निषेध करत आहोत, कारण लहान लहान मुलांना पहिले ते पाचवी पर्यंत हिंदी सक्ती हे सरकार करू पाहत आहे. या सक्तीमुळे आपली मराठी भाषा पोरकी होती की काय असं आपल्या महाराष्ट्राला, उभ्या महाराष्ट्राला हे धाक पडलेलं आहे. हे सरकार पूर्ण मराठी माणसाचं आहे असं सांगून आणि हिंदी सक्ती करत करत आहे, याचा आम्ही आज जी आर जाळून तीव्र निषेध करत आहोत.